आज आपण आपल्या 50 साईजच्या ब्लाऊजची परफेक्ट अशी कटिंग करणार आहोत. तर स्टेप बाय स्टेप परफेक्ट असे मापं मी तुम्हाला सांगणार आहे. हे आहे 50 साईजचं ब्लाऊज, पाहू शकता तुम्ही, अतिशय मोठं ब्लाऊज आहे आणि याचेच मापं आपण टाकून ब्लाऊज कटिंग करणार आहोत. परफेक्ट अशी पाहू शकता, खूप मोठं ब्लाऊज आहे. तर हे 50 साईज आहे आणि याच्यावरच आपण कटिंग व्यवस्थित करून मापं टाकून व्यवस्थित आपण ब्लाऊज कट करणार आहोत. आणि आपल्या क्लासचा आजचा आहे चौथा दिवस. स्टेप बाय स्टेप तुम्हाला सर्व व्यवस्थित सांगणार आहे आणि बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत आपले हे क्लासची चालू आहे क्लास. तर तुम्हाला घरी बसून हे क्लास म्हणजे एन्जॉय करायला मिळत आहेत, शिकायला मिळत आहेत आणि नक्की तुमच्या कमेंट्स करून सांगायचे आहेत तुम्हाला काय म्हणजे कशावर व्हिडिओ पाहिजे आहे, तुमच्या मापाची, तुमच्या ब्लाऊजचे मापं वगैरे तुम्ही सांगू शकता, त्यानुसारच आपण कटिंग करू, म्हणजे तुमचा फायदा होईल, जेणेकरून तुमच्या ज्या समस्या आहेत त्या निरासन होतील आणि मला जे येतं आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करत आहे. तर आपले हे आज 50 साईजच्या ब्लाऊजची आपण परफेक्ट अशी ही कटिंग करणार आहोत आणि आपल्या क्लासचा दिवस आहे चौथा. आज आपण ही 3 टाइम्स आहे आपण क्लासेस सुरू केले होते. पहिला एक महिना आपण घेतलेला आहे, मध्ये पण एक महिना घेतलेला आहे आणि आता हा उन्हाळीसाठी आपण हा क्लास सुरू केलेला आहे. तर नक्की तुम्ही एन्जॉय करायचा आहे आणि तुमच्या काय समस्या असतील ते तुम्हाला सांगायच्या आहेत. तर चला आपण कटिंगला सुरुवात करणार आहोत. परफेक्ट तुम्ही हे आहे ब्लाऊज आणि ह्या ब्लाऊजची छाती आहे. म्हणजेच 50 इंच 50 साईजच्या ब्लाऊजची आज ही कटिंग होणार आहे परफेक्ट अशी ही. आणि स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगणार आहे मापं कसे घ्यायचे, कारण मोठं ब्लाऊज म्हटलं की थोडंसं टेन्शन येतं, कारण कमी कपडा पडू नये असं वगैरे. तर आपण हे व्यवस्थित असं हे उंची घेणार आहोत. सर्वप्रथम आपण उंची घ्यायची आहे. तर उंची आहे 15 इंच, आपण ठेवणार आहोत 16 इंच. तर आपण हे 16 इंच ठेवलेलं आहे आणि हे 4 पदरी फोल्ड आहे कपडा, त्याच्यामुळं आणि हा उभ्यातूनच कपडा आहे, आडव्यातून घ्यायचा नाही, आडव्यातून फिटिंग व्यवस्थित बसत नाही. तर त्यासाठी आपण मागच्यापेक्षा 1 इंच समोरचा आपण वाढून ठेवणार आहोत परफेक्ट असं. तर आपण हे 1 इंच वाढून ठेवलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. ही आपण उंची मेन उंची आहे 15 इंच, आपण 16 इंच घेतलेली आहे. आणि साधं ब्लाऊज म्हटलं की मागच्यापेक्षा समोरचा 1 इंच आपल्याला भाग जास्त घ्यावं लागतं, तर आपला हा 1 इंच भाग आपण जास्त घेतलेला आहे. परफेक्ट असं ही आपली कटिंग होणार आहे. छाती आपली 50 साईजच्या ब्लाऊजची ही माप टाकून घेऊया. आपल्याला मागचा आणि पुढचा गळा वाढवायचा आहे, तर आपण आता हे पुढचा गळा आहे, पुढचा गळा आहे 6 इंच, आपण ठेवणार आहोत 7 इंच, आणि कारण आपल्याला वाढून घ्यायचा आहे. आणि मोंढा आहे आपला 6 इंच, आपण मोंढा ठेवणार आहोत किती, 6 इंच पाहूया. आणि गळा आणि शोल्डर मिळून 5.25 ठेवूया. आपण थोडासा सुरुवातीला थोडाच मोंढा कापणार आहोत, तर अर्धा इंच आपण कमी कापणार आहोत ब्लाऊजनुसार, कारण ब्लाऊज खूप मोठा आहे, छातीमध्ये मोंढा त्याचा मिळणार आहे, त्यासाठी आपण 5 इंचच कट करणार आहोत, कारण ब्लाऊज खूप मोठा आहे 50 साईजचं, तर आपण 5 इंच मोंढा ठेवलेला आहे. आता आपली छाती आहे 50 इंच, 50चा आपण चौथा करून घ्यायचा आहे. तर पाहू शकता ही 50 इंच छाती आहे, आपण 50चा चौथा काढायचा आहे. तर 50चा चौथा आहे 12.5 इंच. ही 12.5 इंच आपली परफेक्ट अशी ही आपली फिटिंग आहे परफेक्ट. तर आपण हे कट करून घेऊया. आणि ही आपली ही मार्जिंग आहे. तर आपण हे कट करून घेणार आहोत. तर आपण हे मागचा भाग काढून ठेवूया. हा झाला मागचा भाग, परफेक्ट असा मागचा भाग झालेला आहे तयार. तर आपण हा ठेवून देणार आहोत. आता हे समोरचा भाग आहे, तर आपण याची कटिंग करूया व्यवस्थित.
कारण आपली फिटिंग आहे इथून इथं कट देऊन घ्यायचा आहे आणि समोरचा गळा आपल्याला 7 इंच ठेवायचा आहे. गळा रुंदी आपल्याला 2.5 ठेवायची आहे. ही अशी आपण गळा काढून घेणार आहोत आणि आपल्याला क्रॉस पट्टी 3.5 आणि 4, कारण आपल्याला यामधूनच आपण ज्यावेळेस पेपरवर कटिंग करतो त्यावेळेस 2.5 आणि 3 घेतो, तर इथं आपण 3.5 आणि 4.5 1 इंच आपण वाढून घेतलेला आहे इथं. आता आपण समोरचा खड्डा, हा समोरचा खड्डा आहे, समोरचा गळा, 3.5 वर असं हे आपलं साध्या ब्लाऊजची आपण आज कटिंग केलेली आहे. परफेक्ट, एकदम परफेक्ट अशी ही साध्या ब्लाऊजची कटिंग झालेली आहे. 50 साईजचं हे ब्लाऊज आहे, पाहू शकता. हे आपण व्यवस्थित असे हे करून घेतलेले आहे टक्स. आता आपण कट करणार आहोत क्रॉस पट्टी. परफेक्ट असं मागचं पुढचं आपलं तयार झालेलं आहे. आता आपण काढायची आहे बाही. कारण बाहीला सुद्धा खूप मोठा जॉईंट येणार आहे. तर पाहू शकता आपण बाही किती ठेवायची आहे.
आता आपण घडी ही आपण उलटून टाकायची आहे आणि पाहायचं आहे आपलं किती किती आपल्याला घडी लागते आहे. तर आपल्याला अजून तर ही आहे घडी, तरी आपल्याला कमी पडते आहे बाही. आता 50चं ब्लाऊज म्हटलं की आपल्याला 11 इंच आपली घडी यायला पाहिजे. किती? 11 इंच. 11 इंच आली तर आपलं ब्लाऊज म्हणजे माया वगैरे आपल्याला परफेक्ट भेटणार आहे. आपली बाही लांबी आहे 7.5 इंच, आपण ठेवणार आहोत 8.5 इंच. पाहू शकताय 8.5 ठेवलेली आहे. बाहीचा उतार आपण 3.5 देणार आहोत. तर ही अशी 50 साईजच्या ब्लाऊजची परफेक्ट अशी ही कटिंग. आणि आपल्या क्लासचा आहे आजचा चौथा दिवस. तर आपण ही साध्या ब्लाऊजची आपण 50 साईजच्या साध्या ब्लाऊजची आपण ही कटिंग केलेली आहे परफेक्ट. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचे, कारण असेच व्हिडिओ तुम्हाला पाहत राहायचे. तर ही होती 50 साईजच्या ब्लाऊजची कटिंग, परफेक्ट अशी ही कटिंग केलेली आहे. कारण मोठं ब्लाऊज म्हटलं की मापं वगैरे टाकायला खूप अशी भीती वाटते, पण आपण याप्रमाणे मापं टाकलेले आहेत आपले. अशी आपली कटिंग तयार झालेली आहे. आणि आपला क्लासचा आज चौथा दिवस होता. त्या चौथ्या दिवशी आपण आजचा हे 50 साईजच्या ब्लाऊजची परफेक्ट अशी ही कटिंग केलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे. आणि तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्हाला विचारायचे आहे. ज्या कमेंट्स आलेल्या आहेत आपल्याला त्यावर पण आपण व्हिडिओ बनवणार आहोत आज, कारण आपल्याला 34 साईजच्या ब्लाऊजची एक कमेंट्स आलेली आहे, ती आज आपण पूर्ण करणार आहोत हे ब्लाऊज झाल्यावर. तर आजच्या ह्या ब्लाऊजची होती ही कटिंग. आता आपण ब्लाऊजवरून कटिंग करणार आहोत परफेक्ट. तर हे आपण अस्तरवर ब्लाऊजची कटिंग करणार आहोत परफेक्ट. 50 साईजच्या ब्लाऊजची ही कटिंग आहे.
तर अशी झाली ही ब्लाऊजची कटिंग. ब्लाऊज पीस मोठा असल्यामुळेच ब्लाऊज बसलेला आहे, नाहीतर 50 साईज म्हटलं की ब्लाऊज अजिबात बसत नाही. तर अशा प्रकारे आपण कटिंग केलेली आहे 50 साईजच्या ब्लाऊजची. तर इथंच आपण व्हिडिओ संपूया, पुढच्या व्हिडिओची तयारी करूया.